मागील 1 ते 2 वर्षापासून आता महिलासुद्धा बस ड्रायव्हरचं काम म्हणून ते आपले कर्तव्य बजावत आहेत. मग या घटनेमध्ये महिलेने साडी नेसली होती आणि साडी नेसून ती ड्रायव्हिंग करत होती. परंतु पुढे असं काही घडेल की अक्षरशः बसमधील जेवढी लोकं होती ती ओरडू लागली. असं या घटनेत काय घडलं ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता जर तुम्हाला बस चालवायची असेल तर नियमानुसार तुम्हाला तो ड्रेस कोड घालावाच लागतो. तो ड्रेस घालून तुम्हाला ड्युटीवर यावं लागतं. परंतु या महिलेने मग साडी नेसून बस चालवण्याचा निर्णय घेतला होता. मग तुम्हाला माहीत आहे की असे बरेचसे बस ड्रायव्हर असतात, ते कधीकधी वेगळ्या गणवेशात येतात, साध्या कपड्यांमध्ये सुद्धा बस चालवत असतात. परंतु मग या महिलेने सुद्धा असंच साडी नेसून बस चालवण्याचा प्रयत्न केला आणि पुढे असा भयंकर प्रकार जो घडला, अक्षरशः सर्व लोक बसमधील ओरडत होती. आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील पूजा सावंत हे नाव आजकाल अनेकांच्या ओळखीचे झाले होते. आता ओळखीचे का झाले होते? कारण की ती बस ड्रायव्हर म्हणून कामाला लागली होती. तिच्या पतीच्या निधनानंतर कुटुंबाची आर्थिक जबाबदारी खांद्यावर घेऊन तिने ST महामंडळात बस चालक होण्याची निवड केली. तो तिच्या समाजात एक अत्यंत धाडसी निर्णय मानला जात होता. पूजाने कठोर प्रशिक्षण पूर्ण केले आणि लवकरच ती एक कुशल ड्रायव्हर म्हणून ओळखली जाऊ लागली. पण पूजाची खरी ओळख ठरली ती तिच्या साडीमुळे. ड्रायव्हिंग करतानाही तिने आपला मराठमोळा पेहराव सोडला नाही. जाड काठाची साडी नेसून तिची ज्या आत्मविश्वासाने मोठी मोठी बस चालवायची ते पाहून लोक थक्क व्हायचे. साडी हीच तिची अस्मिता बनली होती. साडी नेसून ही कोणतीही स्त्री पुरुषाने एवढं अवघड काम करू शकतं हे सिद्ध करण्यासाठी ती एक चालतं बोलतं उदाहरण होती. सोशल मीडियावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर तिला साडीतली सारथी हे नाव मिळालं. कौतुक तर खूप झालं, पण त्याचबरोबर सुरक्षेचे नियम आणि पेहरावाची उपयुक्तता याबद्दल अनेक तज्ज्ञांनी सावधगिरीचा इशारा दिला होता. संघर्ष आणि दुर्लक्ष आणि त्यानंतर नियतीचा इशारा, असं मग या घटनेत काय घडलं आणि तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. पूजाला तिच्या कामाचा आणि साडीतील तिच्या प्रतिमेचा खूप अभिमान होता आणि असायलाच पाहिजे, परंतु नियम पाळून. अनेक महिला तिला प्रेरणा मानू लागल्या होत्या. तुम्ही तुमची संस्कृती जपत आहात, तुम्ही तुमची संस्कृती जपूनही करिअर करू शकता, हा तिचा संदेश होता. पण रस्त्यावरचा प्रवास हा ग्लॅमरचा भाग नव्हता, तो अत्यंत जोखीम आणि जबाबदारीचा भाग होता. काही अनुभवी ड्रायव्हर्सनी तिला हळूच सूचना दिल्या होती की ताई, लांब पल्ल्याच्या प्रवासात विशेष पावसाळ्यात किंवा घाटात साडी सांभाळणं अवघड होतं. गिअर बदलताना किंवा तातडीचा ब्रेक लावताना पाय सहजपणे किंवा वेळेवर पॅडल्सपर्यंत पोहोचायला हवा. साडीचा पदर किंवा खालील भाग कधीही अडथळा बनू शकतो. पूजाने त्यांचे म्हणणे ऐकले, पण तिला वाटले की हे केवळ तिच्या यशावर जळणाऱ्या लोकांचे बोलणे आहे किंवा महिलांना दुय्यम लेखण्याची मानसिकता आहे. ती आपल्या साडीला नेहमी व्यवस्थित खेचून सुरक्षित ठेवूनच गाडी चालवायची, म्हणजे ती बस चालवायची.
पण लांब पल्ल्याच्या बसमध्ये दिवसभर सतत सीटवर बसणे, वळण घेणे किंवा प्रवाशांसाठी खाली उतरणे या सगळ्यांमुळे साडीची मांडणी थोडी सैल व्हायला लागली. हळूहळू तिच्या मनात आत्मविश्वास वाढल्यामुळे तिने सुरक्षेच्या या लहान धोक्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. आता यावर्षी पावसाळ्यात काय झालं की ढग दाटून आले आणि ती मग एका धोकादायक घाटातून पूजा बस घेऊन जात होती. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचले होते आणि वळणे अत्यंत तीव्र होती. बसमध्ये 50च्या आसपास प्रवासी होते आणि सगळ्यांचा विश्वास पूजाच्या कुशल हातांवर होता. पूजा सावधगिरीने गाडी चालवत होती, म्हणजे ती बस चालवत होती, पण सकाळपासूनच तिला साडीमुळे थोडी अस्वस्थता जाणवू लागली. साडीच्या पदराचा एक लहानसा भाग क्लच पॅडलच्या शेजारी असलेल्या एका बोल्टजवळ वारंवार हलत होता. तिने मधल्या ब्रेकवेळी तो नीट टक केला होता, पण पुन्हा बस सुरू झाल्यावर तो थोडासा सैल झाला. घाटातील एका अत्यंत तीव्र धोकादायक मग वळणावर काय झालं पहा. म्हणजे तिच्या साडीचा टक तिने व्यवस्थित केला होता, पण पुन्हा बस सुरू झाल्यानंतर तो थोडासा सैल झाला होता. घाटातील एका अत्यंत तीव्र धोकादायक वळणावर ती पोहोचली. समोरच्या वळणाचा अंदाज येण्यापूर्वीच एक भरधाव वेगाने येणारा सिमेंटचा टँकर अचानक तिच्या दिशेने आला. तो टँकर पूर्णपणे चुकीच्या बाजूने ओव्हरटेक करत होता. पूजेच्या डोळ्यासमोर फक्त एक विचार आला, प्रवाशांचा जीव वाचवायचा. पूजेच्या अनुभवी हातांनी क्षणाचाही विलंब न लावता क्लच दाबून गाडी डाऊनशिफ्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर एमर्जन्सी ब्रेकवर पूर्ण ताकद लावली. पण नेमक्या त्या क्षणी साडीचा सैल झालेला पदर ब्रेक पॅडल आणि क्लच पॅडल यांच्या मधल्या लहान जागेत जाऊन अडकला. ब्रेक पॅडलवर तिचा पाय संपूर्ण ताकदीने आणि वेळेत दाबला गेला नाही. साडीच्या कपड्यामुळे ब्रेकिंगमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा सेकंदाचा दशांश भाग वाया गेला. तीव्र वेगात असलेल्या बसला थांबण्यासाठी तो सूक्ष्म विलंब खूप मोठा ठरला. बसचा वेग पूर्णपणे कमी होण्याआधीच तिची बाजू समोरील ट्रकला घासली. बसच्या समोरच्या भागात आणि डाव्या बाजूला मोठा अपघात झाला. काचा फुटल्या, प्रवासी किंचाळले आणि बस तीव्र धक्क्याने घाटाच्या कडेला थांबली. मग त्यानंतर अपघातानंतर झालेल्या चौकशीत ट्रक ड्रायव्हरला मुख्य दोषी ठरवण्यात आले. परंतु अपघाताच्या कारणांचा सखोल अभ्यास करताना पूजाच्या पायाला झालेला पेहरावाचा अडथळा दुर्घटनेत एक महत्त्वाचे दुय्यम कारण ठरले. साडीमुळे व्यवस्थित ब्रेक दाबता आले नाहीत आणि त्यानंतर अपघाताची तीव्रता वाढली. बसमध्ये मोठी हानीसुद्धा झाली असती, परंतु अनेक प्रवासी जखमीसुद्धा झाले आणि पूजाला स्वतःलाही शारीरिक आणि मानसिक आघात झाला होता. पूजा सावंत जी महिला सक्षमीकरणाचे प्रतीक बनली होती, तिला हे मान्य करावे लागेल की कौशल्य कितीही असले तरी कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेला नेहमी प्रथम स्थान दिले पाहिजे. पेहराव हा संस्कृतीचा भाग असला तरी तो जीवित सुरक्षा नियमांना कधीही बाधा आणू नये. या अपघातानंतर ST महामंडळाने महिला चालकांसाठी निश्चित गणवेश म्हणजेच युनिफॉर्म लागू केला, ज्यामध्ये साडीऐवजी सुरक्षित आणि कार्यात्मक असे पॅन्ट आणि शर्ट अनिवार्य करण्यात आले.
पूजेच्या अपघाताने सिद्ध केले की रस्त्यावर कोणताही धोका पत्करणे हे केवळ ड्रायव्हरसाठी नाही, तर संपूर्ण प्रवाशासाठी धोकादायक ठरू शकतो. त्यांच्या पायातील साडीचा सैल झालेला जो पदर होता, ब्रेक पॅडलच्या जवळ असलेल्या एका कॉकपिटच्या कोपऱ्यात थोडा अडकला. ब्रेकवर जोर लावताना साडीमुळे त्यांच्या पायाला पूर्ण ताकद लावता आली नाही. ब्रेकिंगची प्रक्रिया काही सेकंदासाठी मंदावली आणि ब्रेक पूर्ण क्षमतेने दाबला गेला नाही. या अतिसूक्ष्म विलंबाने मोठा फरक पडला. जर ब्रेक वेळेवर आणि पूर्ण क्षमतेने लागला असता, तर बस कदाचित थोडी आधी थांबली असती. बस अनियंत्रित झाली आणि डाव्या बाजूच्या कठड्याला घासून पुढे गेली. मोठा आवाज झाला आणि बसमधील प्रवासी किंचाळल्याने सुदैवाने पण पूजा आणि शेवटच्या क्षणी बसचा ताबा पूर्णपणे गमावला नाही. पण समोरून येणाऱ्या ट्रकला टाळण्यासाठी त्यांनी बस जास्त कठड्याकडे वळवली, ज्यामुळे बसच्या बाजूचे चाक कठड्याच्या पलीकडे गेले आणि तीव्र बस जी होती आता धक्क्याने थांबली होती. तर असं हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे. या अपघातात बसमधील अनेक प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या, पण पूजा यांना स्वतःला गंभीर दुखापत झाली नाही. अपघातानंतर लगेच मदत कार्य सुरू झाले. प्राथमिक चौकशीत अपघातात ट्रक ड्रायव्हरच्या चुकीमुळे झालं हे सिद्ध झाले, परंतु पूजा यांच्या ड्रायव्हिंगमध्ये झालेल्या अडथळ्याची नोंदही घेतली गेली. पूजा यांनी स्वतः कबूल केले की अत्यंत कठीण परिस्थितीत निर्णायक ब्रेक लावताना साडीच्या पदरामुळे त्यांच्या पायाला क्षणभर योग्य दाब लावता आला नाही. या अपघाताने एक अत्यंत महत्त्वाचा धडा दिला. कौशल्य किती असले तरी सुरक्षेचे नियम आणि पेहरावाचे मानक पाळणे अत्यंत आवश्यक आहे. साडी परिधान करण्याचा आदर आपल्या सर्व महाराष्ट्रीयांना आहेच, परंतु जिथे आपल्याला गरज आहे किंवा अशा काही ठिकाणी आपल्याला नियम पाळावे लागत असतील, तर आपण ते नियम पाळलेच पाहिजेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.